नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सह आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचवले. देशमुख हत्या प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांचा आरोप. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. परळीतील ज्यांच्या कार्यालयात खंडणी आणि संतोष देशमुख यांच्या खुनाचे नियोजन झाले त्या मंत्र्यांना सह आरोपी केले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या त्यांना वाचवले असा आरोप मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज केला. जरांगे यांनी मुळशी तालुक्यातील नेरे येथे पत्रकारांशी संवाद साधला. जरांगे म्हणाले, संतांची संतांची भूमी असलेला बीड जिल्हा बदनाम झाला आहे. राजकीय स्वार्थासाठी गुंडा टोळ्यांच्या माध्यमातून खून केले जात आहेत. सत्तेतून पैसा संपत्ती कमावे यामुळे बीड जिल्ह्यात नागरिकांना त्रास झाला आहे. हे थांबवण्यासाठी समाजाने खोट्याला खोटे म्हटले पाहिजे. विशेष करून शासनाने खोट्याची पाठराखण करू नये अशी अपेक्षा होती. संतोष देशमुख हत्येतील सह आरोपी यांना राजकीय पाठबळाने मुख्यमंत्री फडणवीस यांनी वाचवले आहे. त्यामुळे सह आरोपी करण्याची मागणी करणारे बंद करावे लागले आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी धनंजय मुंडे यांनी दिली होती, असा दावा बीडच्या निलंबित फौजदार रणजित कासले यांनी केला आहे. त्याबाबत जरांगे म्हणाले, तपासात सत्य पुढे येईल, त्याबाबतची सविस्तर माहिती नाही. वीस वर्षे वाल्मिक कराडचा वापर केला, अनेकांच्या हत्या केल्या, पैसे कमावले, आता मारून टाकावे असे धनंजय मुंडे यांना वाटले होते. हे जे काही आहे ते तपासात निस निष्पन्न होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सगेसोयरे असल्याने गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांनाही सोडले जाते. शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देऊन फसवले. सत्ता हातात आली म्हणून अत्याचार केल्यास जनता सोडणार नाही. कुणबी नोंद सापडलेल्या लोकांना अधिकारी जाणीवपूर्वक प्रमाणपत्र देत नाहीत. अशा अधिकाऱ्यांचे निलंबन करण्याची मागणी केली जाणार आहे. अधिकाऱ्यांच्या पाठीमागे कोणतीही राजकीय शक्ती असली तरी त्यांना घरी बसल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला.